नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी असा विचार केलाय का, आपल्या समाजामध्ये ज्यावेळेस तुम्ही वावरतात स्वतःच्या लोकांमध्ये त्यावेळेस तुम्हाला काडीची किंमत देत नाही, असं का होतं? आणि त्याचबरोबर तुमच्यासोबत एखादा मित्र असेल मात्र त्याची वाहवा होते, तारीफ होते, कशामुळे? तुम्ही त्यापेक्षाही टॅलेंटेड असतात, त्यापेक्षाही कष्टाळू असतात, त्यापेक्षाही सर्वश्रेष्ठ असतात, तरीसुद्धा तुमची तारीफ वाहवा होण्यापेक्षा त्या तुमच्या मित्राची वाहवा होती आणि तारीफही होती, त्याची क-, गुणाची कौतुकही केले जाते. असं का होतं हे, अ, समजून घ्यायचं असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, तुमच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होऊन जातील. त्यात काही मुद्दे आहेत ते me नंबरशीर घेणार आहेत. पहिला नंबर आहे कपडे. तुम्ही कपड्यांवर इतके कपड्यांवर तुम्ही कधी बारकाईने विचार केला का? तुम्ही मळकट गळ गळेल कपडे घाल घातलेले असाल तर तुमच्याकडे ला-, लोक पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. ते स्वच्छ आणि नीटनेटके असलेले कपडे आणि इस्त्री केलेले कपडे असेल तर तुमच्याकडे पाहणाऱ्या लोकांचा दृष्टिकोन वेगळा असतो. कपड्यांमुळे बऱ्याचशा गो-, गोष्टीची छाप पडते. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे कपड्यामुळे छाप तर पडतेच, पण कपड्याकरता एक उदाहरण देऊ श-, देऊ इच्छितो. लोक तुम्ही आतापर्यंत ऑब्झर्व केलं असेल, अ, खूप लोक दिखाव्यावर जास्त भरोसा ठेवतात. तुम्ही ओरिजिनल काय आहे याच्याकडे फार बार कमी पाहिले जातात. तुम्ही काय दाखवतात यावर लोकांचा फोकस असतो. त्यामुळे तुम्ही कपडे व्यवस्थित वापरणे चालू करा. हा पहिला मुद्दा कन-, क्लिअर करून घ्या. दुसरा मुद्दा असा की तुम्ही समोरच्या व्यक्तीला कधी घाबरू नका, कारण तुम्ही चूक केलीच नाही तर घाबरता कशाला? बरेच जण असे आहेत की, अ, चूक नसतानाही घाबरतात, बोलताना घाबरतात. त्यामुळे समोरच्या व्यक्तीचा स्वतःवर प्रभाव ओढून घेतात आणि ऐन टायमाला तुम्ही काय बोलतात याची तुम्हाला, अ, आठवण राहत नाही की याचं उत्तर काय द्यावं. त्यामुळे तुम्ही न कळत चूक कबूल करून घेतात, त्यामुळे ना इलाजाने तुम्ही घाबरतात. त्यामुळे तुम्ही क्लिअर राहा, स्पष्ट राहा, जेणेकरून तुम्ही, अ, स्पष्ट बोललात तर त्यामुळे तुम्ही घाबरणार नाही. आणि घाबरण्यासारखं काही चुकीचं वागू नका. पहिली गोष्ट, चुकीचं वागला नाही तर तुम्हाला घाबरण्याची काही आवश्यकता नाही. तिसरा मुद्दा, कोणत्या व्यक्तीला लगेच अवेलेबल होऊ नका. कारण कसं आहे म्हटलं, तुम्ही सहज अवे-, उपलब्ध झालात की लोक तुमची किंमत करत नाही. तुम-, तुम्ही एखाद्या मित्राच्या त-, तत्काळ मदतीला गेलात की त्याची किंमत कमी होती. मदत करा, जरूर करा, पण लगेच मदतीला होकार देत जाऊ नका तत्काळ. काही बरेच जण असे आहेत, काही मित्र म्हणतात मला पैशाची अमुक अडचण आहे, लगेच आपण सध्याच्या पिढीप्रमाणे फोन पेनी लगेच पैसे पाठवून देतो. अरे ठीक आहे द्या, पण थोडं वेळ द्या. चौथा मुद्दा मित्रांनो, दिलेला शब्द मोडू नका.
मित्रांनो, कधी तुम्ही कोणाला शब्द दिला असेल किंवा वचन दिलं असेल तर तो शब्द कधी मोडू नका कोणत्याही परिस्थितीत. जर तुम्हाला काही अडचण असेल तर त्याला स्पष्ट सांगून द्या की मी माझी ही अडचण अमुक अडचण आल्यामुळे मी आजच्या घडीला तुमचं अमुक काम करू शकत नाही, परंतु मी थोड्या दिवसांनी किंवा थोड्या वेळाने ते काम करून देईल. मी माझ्या शब्दापासून फिरणार नाही. यामुळे तुमची तुमच्यावरचा विश्वास त्या मित्रांचा कंटिन्यू राहील, जेणेकरून तो तुमचं भविष्य प-, भविष्यात उपयोगी पडेल. या शब्दाचा फार महत्त्वाची कि-, किमया आहे, कारण शब्द दिलेला शब्द तोडला तर तुम्ही विश्वासघात करतात आणि दिलेला शब्द जर पाळला तर त्या माणसाचा विश्वास कंटिन्यू तुमच्यावर राहतो. त्याकरता शब्द देताना जपून द्या आणि काम होणाऱ्या शब्दच द्या. उग पाचवा मुद्दा मित्रांनो, वेळेची किंमत. मित्रांनो, तुम्ही स्वतःची वेळ असो किंवा दुसऱ्याची वेळ असो, नेहमी त्याचा आदर करा आणि वेळेला महत्त्व द्या. वेळेवर तुम्ही जर काम केला तर फार म-, तुमचे महत्त्वाचे काम होतील. जसं की एखाद्या परीक्षेला जायचं आणि तुम्ही मात्र ट्रॅफिक, तुम्हाला माहिती आहे की रस्त्याला जाताना आता आपल्याला ट्रॅफिक लागणार आहे, मग टायमावर कसं ब-, पोचायचं त्याचं नियोजन तुमच्याकडे पाहिजे, किंवा अमुक ठिकाणी जायचं आहे तर त्याचं नियोजन पाहिजे. एखादा ध्येय गाठायचं आहे तर ध्येय गाठायचं म्हणून लोक एक उदाहरण कसेच राहतात. एक उदाहरण द्यायचं, स्पर्धा परीक्षेमध्ये बरेचसे मुलं आपल्याला नोकरी अचीव करायची, सरकारी नोकरी अचीव करायची, पण त्याकरता काय करावं लागतं, आपण यश बार पुस्तक आपण परीक्षा द्यायच्या का नाही ना. मग आपण किती आयटम द्यायचं, किती अभ्यास करायचा, या त्याचा टाइमटेबल तयार करून घ्यायचा, आराखडा तयार करून घ्यायचा, त्या पद्धतीने आपण अभ्यास करायला पाहिजे. बरेच जण आम्ही पाहतो की फक्त सकाळी गणितच करतात, दुपारी जनरल नॉलेज करतात, संध्याकाळी इतर अभ्यास करतात आणि उरलेल्या वेळात ते मौजमस्ती करतात. तसं नाही, कंटिन्यू अभ्यास करा, मौजमस्ती करा, पण वेळेचं भान ठेवा, जेणेकरून तुमचं टार्गेट अचीव व्हायला पाहिजे. किती वर्ष आपण परीक्षा देत बसू याला अर्थ नाहीये, एज बार होऊन जाऊ आणि त्यात आपण राहण्याचा, खाण्याचा, पिण्याचा आणि आईवडिलांवर याचा आर्थिक बोज पडतो, याचंही आपण भान ठेवलं पाहिजे. त्याकरता योज-, वेळेचं नियोजन, आणि एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नसते, त्याकरता दिलेल्या वेळेचं महत्त्व जाणून घ्या. वेळेसारखी किमती वस्तू या जगात कोणतीच नाही. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही गेलेला एक सेकंद पुन्हा विकत घेऊन दाखवा, शक्य नाही. त्याकरता जगात सगळ्यात किमती काही असेल तर वेळ आहे, त्याचा सदुपयोग आत्ताच करून घ्या. तुम्ही स्वतःला वेळ द्या किंवा इतरांना ज्याला कोणाला वेळ देत असाल त्याच्या वेळेचं त्या, त्या वेळेचं महत्त्व समजून घ्या तुम्ही. मुद्दा क्रमांक सहा फार महत्त्वाचा. तुमच्याकडे जे काही आहे, नोकरी असेल, वेगळा नौ व्यवसाय असेल, शेती असेल किंवा तुम्ही इतर काही करत असाल, या गोष्टीमध्ये तुम्ही प्रावीण्य मिळवणं गरजेचं असेल. कोणत्याही गोष्टीत जोपर्यंत तुम्ही परफेक्ट होत नाही तोपर्यंत तुमचं नॉलेज अपूर्ण राहतो. ज्यावेळेस तुम्ही परफेक्ट होता तर ऑटोमॅटिकली तुमच्यात confidence येतात आणि तुमच्या स्किल डेव्हलप होते आणि स्किल डेव्हलप झाल्याने तुम्ही मार्केटमध्ये स्वतःचं नाव करू शकता. विनाकारण एखादी नाव होत नाही. तुम्ही तुमच्या कॉलनीमध्ये किंवा शहरामध्ये एखादा प्रतिष्ठ मोठं दुकान पाहत असेल, ते रातोरात नाही झालेले, त्यांनी ती गुणवत्ता वाढवलेली आहे, स्किल डेव्हलप केलेली. गल्लीमध्ये जात असाल, एखाद्या कॉ कॉर्नरवर एखादं मा दुकान आहे, ती एकच चालते, त्याच्याच आजूबाजूला किराणा दुकान असेल तर ते चालत नाही. असं का होतं याचा ऑब्झर्व करा. कारण त्या माणसाने बोलून लोकांना आपलंसं केलेलं असतं, स्किल डेव्हलप केलेली असते, जेणे की आपले ग्राहक तुटू नये. असंच नोकरीचं पण आहे. नोकरीमध्ये सुद्धा तुम्ही ज्या काम करणार आहात, जी नोकरी आहे तुमची, त्या नोकरीमध्ये तुम्ही स्किल डेव्हलप केलं पाहिजे. अमुक आता एखाद्या व्यक्तीला ऑफिसमध्ये टेबल दिले घेतला, टेबलवर जे काही काम आहे त्याचे स्किल डेव्हलप करा आधी, त्यानंतर कामाला सुरुवात करा. काही लोक ट्रेनिंगमध्ये आपलं ओव्हर confidence दाखवत येतात, मला येतं मला येतं. अरे काय येतं, जेव्हा प्रत्यक्षात काम करायला जातो त्यावेळेस त्याला कळतं की इथे आपण फार मागे आहोत. त्याकरता आधी शिकून घ्या व्यवस्थित. स्किल डेव्हलप झाल्यानंतर तुम्ही कॉन्फिडन्सली ते काम करू शकतात आणि समोरच्या व्यक्तीचं पण समाधानकारक उत्तर देऊ शकतात. समोरच्या व्यक्तीला तुम्ही समाधानकारक उत्तर नाही दिलं तर ते तक्रारी करायला लागतो आणि तो तुमच्यापासून दूर होऊन जातो. त्याकरता तुम्ही तुमच्या कामाद्वारे तुमच्या व्यवसायात, नोकरीत असो, इतर कोणत्याही असो व्यवसायात, तर तुम्ही परफेक्टनेस बना. तो तुम्ही स्पष्ट आणि सडेतोड राहा. म्हणजे स्पष्ट म्हणजे काय, एखाद्याला उत्तर द्यायचं असेल स्पष्ट द्या, की गोलमोल उत्तर देऊ नका. अमुक जायचंय, तुम्ही तुमचा विचार करतात, अरे मला आता जायचं, वेळ होणार आहे, समोरच्याकडे गाडी आहे, आपल्याला मग त्याला घु घुमत ठेवायचा, हे बरोबर आहे. स्पष्ट सांगा, माझं अमुक काम आहे, तोपर्यंत तो थांबू शकतोय का, म्हणजे त्याच्या अलबेल राहू नका. त्यामुळे तुमचा विश्वास कंटिन्यू राहील की गोल. जर तुम्ही गोलमोल दिलं, उत्तर दिलं तर, किंवा त्या माणसाला खेळीमेळीचं ठेवलं आणि तुम्ही तुमचा स्वार्थ साधा साधत असाल, त्या टायमाला त्याच्या समोरच्या व्यक्तीच्या लक्षात आलं की ह्या आपला स्वार्थ पाहतोय, त्यामुळे आपला नुकसान होतंय समोर जाण्याचा, त्या जाण्याचा असो किंवा इतर कामाचा असो, त्यामुळे तो तुमच्यापासून निगेटिव्ह होतो आणि तुमच्यापासून दूर जातो. त्याकरता तुम्ही स्पष्टपणे राहा. एखाद्या व्यक्तीला शक्यतो हे स्पष्टपणे पैशाच्या बाबतीत जास्त महत्त्वाचं आहे. एखाद्याला द्यायचं असेल तर नक्की द्या, पण तुमच्याकडे त्याला नकार दिला तर तो तुटून जाईल किंवा रागवेल किंवा दूर जाईल, असं होणार असेल तर आता विचार करून घ्या, त्याला स्पष्टपणे नकार द्या. कारण आर्थिक व्यवहारात जवळ झाले आलेला माणूस हा कधी आपला नसतो. त्याकरता मनाने आणि भावनेने जुळलेला व्यक्ती आपला नेहमी असतो, नेहमीचाच असतो. म्हणून म्हणतो स्पष्ट बोलत चला. त्या स्पष्ट बोलल्याने तुमचे काय मित्र मूठ थोडे जातील, बोटावर मोजणे इतके, पण ते कायमस्वरूपी मित्र राहतील.
मुद्दा क्रमांक आठ, आपली कमजोर बाजू कधी कोणाला सांगू नका. मित्रांनो, कसं आहे, आपण सहज एखाद्या मित्राला आपली कमजोर बाजू सांगून देतो आणि त्याचा तो काय करतो, आपल्याकडून रडून ऐकतो आणि दुसरीकडे हसून सांगतो. अशी एक म्हण आहे मराठीत. अशा भरपूर कथा आहेत. त्याकरता आपल्या मनातल्या गोष्टी, गोपनीय गोष्टी आपण स्वतः जवळ ठेवायला पाहिजे. तुम्हाला एक बिरबलची कथा माहितीच असेल. तीन मूर्त्या असतात. सगळ्यात चांगली मूर्ती कोणती यावरून दरबार भरलेला असतो. तर त्या दरबारामध्ये तीन मूर्त्या आलेल्या असतात, त्या एकसारख्या असतात, कोणताही दोष दाखवणं अशक्य असतो अशा मूर्त्या असतात. पण आता न्याय कोणती सगळ्यात सुंदर मूर्ती आणि गुणवंत मूर्ती हे शोध घ्यायचा असतो. हे शोध घेत असताना आता मोठा पेच पडलेला असतो, कारण कोणाला दोष दिस दिसत नसतो. त्यावेळेस बिरबलने मात्र काय केलं, आपल्या छोट्या काट्या घेतल्या सुईसारख्या आणि एक एक मूर्तीत टोचून पाहिलं. एक पहिल्या मूर्तीत कानाच्या आरपार गेली, काठी गेली, ती तार गेली. दुसरीची मात्र कानातून जिभेतून टाकली, कानातून गेली. आणि एक जी एक तार ही जिभेतून गेली, ती कंटिन्यू पोटात गेली. तर जी पोटात गेली त्या मूर्तीला गुणवंत ठरवण्यात आलं. का कानातून आरपार गेली म्हणजे त्याचा काही उपयोग होत नाही, आणि जे जिभेतून आपलं आपण बोलतो ते इतरांना त्याने सोडून दिलं, आणि पण पोटात गेली ही कंटिन्यू आपल्या पोटातच राहिली गोष्ट, त्यामुळे गोपनीय राहिली. तर यामुळे आपण आपली गुणवत्ता राखतो आणि या गुणामुळेच कोणी आपल्या कमकुवत बाजूवर कोणी हात बोट ठेवत नाही. नस आपण काय म्हणतो, नस दाबत दाबल्या जात नाही. जर तुम्ही तुमच्या दुष् दुर्गुणाचा किंवा कमजोर बाजूचा उजेड लोकांसमोर बोलत राहिला तर त्याचा गैरफायदा लोक घेतल्या जात घेण्याची शक्यता असते. त्याकरता कधीही तुम्ही स्वतःची कमजोर बाजू लोकांसमोर सांगू नका. विशेषतः आर्थिक बाबी असो, घरातल्या नाजूक बाजू बाजू असो, या ज्या गोष्टी आहेत या झाकली मूठ सव्वा लाखाच्या असतात, हे बाहेर पडूच नाही, ही याचं प्राधान्य घ्या. नववा पॉईंट, प्रेम. मित्रांनो, सगळ्या मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत तुम्ही प्रेमाने वागा, जेणेकरून तुम्हाला कधी अडचणीत मदतीला येईल, हे लोक मदतीला येतात. जर तुम्ही सगळ्यांना नाव ठेवत असाल किंवा त्याला काय म्हणतात आपण थर्ड क्लास म्हणतो, जे द्वेष करत असाल, अशा लोक करत असाल तर ते चुकीचं आहे. नेहमी नातेवाईक असो, मित्र असो, कोणी असो, मित्राचा मित्र असो, त्याला प्रेमाने जी जवळ करा. म्हणतात ना, जिभेवर साखर, त्याला जग त्याच्याजवळ असतो. मारवाड्यांचं उदाहरण तुम्हाला माहिती आहे, त्यांच्या जिभेवर साखर असतो, त्यामुळे त्यांचे ग्राहक तुटत नाही. कोणताही व्यक्ती असो त्यांच्या दुकानावर जात असतो, का तर जिभेवर साखर असते. तुमच्या जिभेवर साखर ठेवा, तुम्हाला हजार मित्र भेटतील, पण मित्र पारखून घ्या. हजार मिळतील म्हणून हजार घेऊ नका.
ठीक आहे. आणि जर तुम्ही द्वेष करत असाल, चिडचिडे असाल तर तुम्हाला तुमचे मित्रच तुम्हाला कंटाळून जाईल आणि तुम्हाला कसं दूर करता येईल याकडे त्यांचं लक्ष लागून राहील. त्याकरता ते तुम्हाला दूर ठेवण्याकरता काय काय प प्रकारचे तराग आयोजन करतील हे त्यांनाच माहीत. पण तुम्ही जर प्रेमाने राहिला, हसून खेळून राहायला लागतोच किती, उलट हसल्याने तुमचं स्वास्थ्य सुधारतो हे नक्की आहे. त्याकरता दोन श घटका हसून घ्या, काय फरक पडतो. दोन शब्द गोड बोलायचे आणि नमस्कार चमत्कार करा, काही फरक पडत नाही नमस्कार चमत्काराने. स्किल हा दहावा पॉईंट आहे. देवाने ज्यावेळेस आपल्याला जमिनीवर पाठवले, दुनियेत पाठवले, त्या टायमाला प्रत्येक व्यक्तीमध्ये कोणती ना कोणती स्किल डेव्हलप केलेली असते. फक्त दुर्दैव आहे की आपल्याला आपली ती स्किल आपल्याला माहीत नसते. त्याकरता ती स्किल आपल्या सोडून आपल्याला जर कळली तर सोन्याहून पिवळं, पण जर नाही कळली तर आपल्या अवतीभोवती जे मित्र आहेत त्यांना मात्र हे नक्कीच कळतं की कोणत्या व्यक्तीत कोणती स्किल आहे. जर तुमच्या त्यांच्या लक्षात आलं किंवा तुमच्या लक्षात आलं तर स्किलमध्ये पारंगत व्हा. अशी स्किल डेव्हलप करा की त्याला चॅलेंज नसायला पाहिजे. आणि ज्यावेळेस अशी कंडिशन येईल तुमच्याकडे की मी एखादं काम करतो आणि त्या काममध्ये माझ त्या कामात me मास्टर झालोय, हे ज्यावेळेस तुम्हाला माहीत झालं त्यावेळेस तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये confidence निर्माण होईल आणि त्या क्षेत्राचं उत्तुंग उंच अशा शिखरावर तुम्ही जाल, ज्यामुळे तुम्हाला समाजात मान सन्मान पैसा सगळं काही भेटेल. तुम्ही असे हजारो लोकांची उदाहरण पाहताय. रतन टाटाकडे काय कमी आहे का? अरबपती करोडपती सगळ्या काही गोष्टी आहेत. पण ज्यावेळेस तो पहिल्यांदा मुंबई ते नाशिक हा त्याचा ट्रॅव्हल होता, ऑफिशियली ट्रॅव्हल होता, ती कथा तुम्हाला माहितीच असेल. त्याची गाडी पंक्चर झाली होती नाशिकजवळ बस. तर त्यावेळेस स त्याचा स्टाफ उतरून मात्र चहा प्यायला गेला आणि रतन टाटा मात्र त्या ड्रायव्हरला मदत करत होते की चाक काढण्याकरता, पंक्चर झालेलं चाक काढण्याकरता. पण जेव्हा चहा पिऊन स्टाफ आला की गाडी चाक पंक्चर निघालं आणि बसायला गेले तर चीप कुठे, तर चीप मात्र हातपाय धुत होता. कारण काय ते चाक काढताना त्याचे हात मळके झाले होते. त्यांच्या लक्षात आलं कोणतंही काम हलकं नाही, फक्त मास्टरिंग करा. आणि या मास्टरिंगच्या जोरावरच आज रतन टाटाचं नाव केवढं मोठं आहे हे बघ तुम्हालाही माहिती आहे. असे हजारो उदाहरण आहेत. धीरूभाई धीरूभाई अंबानी पंपावरून कुठे कुठल्या कुठे गेले, असे शेकडो लोक आहेत. तुम्ही confidence ला स्किल डेव्हलप करा फक्त. आहे पैसा. या जगात देवानंतर कोणाचं स्थान असेल किंवा देवाच्या बरोबरीने कोणता स्थान असेल तो तो आहे पैशाचा आहे. त्याकरता पैसा असेल तर तुमच्याकडे सगळे मित्र मैत्रीण नातेवाईक की चार लोक विचारणार आहेत, जे आपण ज्यांना ओळखत नाही असे लोक सुद्धा तुम्हाला ओळखतात. तुम्ही आता लग्नामध्ये गेलात तर ते काय म्हणतात, तो माझा पाहुणा आहे, तो अमुक आहे, तो गर्भ असा आहे तसा आहे. पण कोणाचं घेतो तो? कधी गरीबाला म्हणतो का तो माझा पाहुणा आहे किंवा माझा मित्र आहे? पण तुमच्याकडे पैसा असेल तर तो तुम्ही त्याला ओळखतही नाही, कधी भाव पण देत नाही, कधी पाहत पण नाही, आणि तुमचं तुम्ही कधीतरी पाहिलेला असतो तो, पण तो माणूस तुमची ओळख देत असतो गावामध्ये की माझा तो माझा पाहुणा आहे. का तर तुमच्याकडे पैसा आहे. पैसा आला म्हणजे त्याच्या मागे मान येतो, सन्मान असतो, गावात आदर येतो, इज्जत येते. या सगळ्या गोष्टी पैशामुळे येतात. त्याकरता पैसा कमी नाही आहे, त्याला देवाबरोबरचं स्थान असतो किंवा देवानंतरचं स्थान त्याला दे. पैशाने तुम्ही समाधान विकत घेऊ शकत नाही हे ध्यानात ठेवा. त्याकरता समाधानाकरता तुम्ही पैशाचं योग्य प्रकारे नियोजन करा. आणि पैसा तुम्हाला हे अकराही मुद्दे आता तुमच्या लक्षात आले असतील. जर लक्षात आले नसेल तर हा व्हिडिओ रिपीट बघा, जेणेकरून तुमच्या स्वभावामध्ये आणि समाजात वागण्याच्या पद्धतीमध्ये काय स्वतःमध्ये परिवर्तन घडवून आणायला हा व्हिडिओ तुम्हाला फार मदत करेल. व्हिडिओ मोठा आहे म्हणून बोर व्हाल ह्यात यात शंका नाही आहे, पण जर तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व विकास कराय करायचा असेल तर माझे सगळे व्हिडिओ बघत चला. मी व्यक्तिमत्वावरच बोलणार आहे, त्यामुळे काही हरकत नाही. आणि हा व्हिडिओ आणि जर नाही जाणवेल तर मला कमेंट्समध्ये सांगा की सर आम्ही एक महिना हे आचरणात आणलं पण आम्हाला काही फरक जाणवला नाही. पण माझाही दावा आहे की तुम्ही एक महिना जर कंटिन्यू माझ्या गोष्टी ह्या गोष्टी अकरा गोष्टी आचरणात आणल्या तर तुम्ही नक्कीच तुमच्या आयुष्यात आमूलाग्र असा बदल होईल. जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करायची गर सांगायची गरजच नाही.